तिकडे अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांच्याबद्दल भाजपनं वेट अँड वॉचची भूमिका घेतल्याची चर्चा आहे. गेल्या अनेक दिवसांपासून राणा दाम्पत्याची वरिष्ठांसह स्थानिक नेत्यांसोबत संवादासाठी तळमळ सुरू असल्याचं चित्र amravati जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतंय आणि त्याचमुळे त्यांच्या उमेदवारीबाबत हातावर घडी आणि तोंडावर बोट असा पवित्रा भाजपनं आता घेतल्याचं एकंदरीतच चित्र पाहायला मिळतंय. राणा दाम्पत्याला नेमकं कोणत्या नेत्यांचा विरोध आहे आपण ते देखील ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. आमदार बच्चू कडू, अचलपूर परतवाडा विधानसभा इथून राणा दाम्पत्याला विरोध आहे. तर amravati विधानसभेचे आमदार सुलभा खोडके यांचा देखील राणा दाम्पत्याला विरोध आहे. आमदार प्रवीण पोटे यांचा देखील आपण पाहतोय राणा दाम्पत्याला विरोध आहे. आमदार बळवंत वानखेडे हे दर्यापूर विधानसभेचे आमदार आहेत. तर तिवसा विधानसभेचे आमदार यशोमती ठाकूर यांचा देखील एकंदरीतच राणा दाम्पत्याला जोरदार विरोध आहे.